तर बघा चाललोय, वाजले तर चार आणि आमच्या मॅडम आल्या, त्यामुळं आम्ही चाललोय महादेवाला. पाऊस पण उघडलाय तर ह्यानी काय येणार नाही. तर चला, श्राव आली बघा इथं <laughs> बसली आराम करत. तर चला
अलीकडे लावायचे.
लावे आले. मग आमची गाडी घेऊ का काय म्हणून फोन केला, माझ्या बॅलन्सच नाही. तर चाललो आम्ही बघा अं, कुठं माहिती आहे मॅडम आल्या मागं आमच्या, कुठं दिसते काय म्हणजे मागायचं.
असं तसं म्हणलं बघाव तर काय म्हणतंय, तर म्हणलं राहू द्या पोळी सर्दी
बघा आमच्या नदीला पाणी आलंय. ह्या पण नदीला पाणी आलंय, तर किती पाण्याचा वेग आहे बघा की. जास्त बघा इथं फोटो काढा येतच नाही आम्हाला. थोडं एकच ह्याच्यात मधीच आले, पण जास्त श्रावणी म्हणते गर्दी नाही तिथं फोटो ते काढण्या. पाणी चालू वरनं फेस आहे पाण्याला, नाही गर्दी फोटो.
गर्दी आहे का नाही?
म्हणलं आपण गाडी घेतल्या परत शूट बी घेता येत नाही, म्हणलं विचार लोकांना. चला तर बघा मस्त अयो तोंडाला लागते. तर ऊस आलाय रस्त्याला सगळा आणि हिरवं हिरवं गार आहे. आणि शंकर भाऊजीची केळी आहे ना, हॉर्न नाही वाटतं गाडी तिथंच झालाय का पुढं झालाय ही सानिकाच आहे बघा की.
झालंय का चिखल? जात एवढ्यात.
झाड तोडले चिंचेचं तिथं म्हणले एवढा आहे म्हणले जाते. ते इथं थोडासा चिखल आहे, नाही तर डांबरीच आहे. इथंच एवढं झालं नाही, टाकलं नाही बहुतेक.
हम्म. ही सानिका.
हा मग तिथेच की चिंच तोडले तिथं म्हणले. आणि मंदिर काय थोडं जवळ आहे तिथलं, किती कुठं ना झेंडू लावलाय पण हाय काय अगं छान आहे.
त्यांची झेंडू आहे सानिकाची. हं.
शेतीत बरं रोज शेतात येऊन व्हिडिओ काढायचा छान आहे. व्हिडिओ शेतातल्या लय यूज येते.
हं.
तर बघा असं मंदिर आहे मस्त, पाठीमागचा विवाह हा. तर काम चालू आहे इथं. इथं गाड्या बिड्या लागल्यात, गर्दी भरपूर असते, पण आज पावसामुळे काही गर्दी नाही. आमचे मॅडम आणि ही थांबले तर. आणि ते बघा झाडं बिडा आहेत, चिखल लय झालंय तर बिरबिर बिरबिर बिरबिर. आणि हे बघा इथं नारळ विकायला लागलाय कृष्णाईचा भाऊ. हे आमच्या मॅडम आहेत. मॅडम
होय. बरं आहे का बाई?
M B B S second year झाले.
आलाय गाडीत आलाय का?
या आहे का, या जेवाय ती म्हण की नको का जेवायला, प्रसाद ती घ्यायला.
प्रसाद गेले या म्हण की. प्रसाद गेले या म्हण की.
कुठे मागं बघा म्हणते, म्हणजे मा- ह्याच्यात बघा म्हणते माग.
तर असं आहे मंदिर बघा.
नाही.
काय जा कश मॅडम स्टोर सुद्धा काढला नाही.
पड बा.
कुठून जावं तिथं पाय पडून नाही.
बाळा तिथेच ठेव अगरबत्ती. ना- नारळ इथंच ठेव.
काय ठेवा.
हा बाळा पाया पड.
इथं आतच ठेवायचं ना, आतच ठेवायचं.
ह्याला लावा. लावतो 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 लावतो.
आतच ठेवलं तर.
तर असं
इकडे लाव, इकडे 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 आण. अगरबत्ती आण बाळा इकडे लाव. इथं लाव. ए बाळा तू झालं का जरा अगरबत्ती लावू दे रे. लाव. ह्याला लावा. तर लाव. बबलू लावून घे जरा. राहू दे बस तेवढंच. हा चला बाळा बाहेर चला चला.
ती लावते ती तिथं.
हा चला.
नाही, असं फोडून लावायला.
हम्म, चला चला चला.
धर, धर. ओ धर हे. कसं बसतंय.
चला.
लागतच नाही.
ये इकडे लावतो, ये कुठले इकडून इकडून नालीवर जायचं.
चल. नाही वाटत इथं एवढंच जायचं वाटतं.
काय झालं?
तिकडून नाही एवढा जायचं बस आहे वाटतं ना तिथे लावलंय म्हणल्यावर.
जाऊया का असं?
गेल्या वर्षी चालतो उशिरा आलाय.
गेले वर्षात. इथं महादेव आहे बघा, किती मस्त मूर्ती आहे. फोटो काढायचा पाया पडाय. दर्शन घ्या. घेतलं का? मॅडम कुठे गेले? मस्त असं केलंय इथं बांधकाम चालू आहे. इथं पायऱ्या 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 केल्या त्या अशा.
तिकडं ते पोरांना खेळायला ते करायचं तिथं.
आणि इकडं मुलांना गार्डन वगैरे करायचं वाटतं.
तिथनं पहिले जायला येत होतं.
कुरपाडे.
ती छान
होय नदीत.
तुम्ही दिशेला आहे ना म्हणजे कुठे गेले?
केले, अजून काम चालू.
जा तिकडे काढ नाही जात तुम्ही म्हटले.
<laughs> तर नदीला इकडं पण यायला लागलं, आलंय पाणी अगोदरच, कारण वाहतं पाणी.
पायऱ्या बघ की नदीला इथं पाणी आलं बसायला. किती छान केले. त्या साईडला एवढं पाणी कधी मग
तिकडे बी असंच करते.
पाणी येतं की मंदिरापर्यंत येते की लय आल्यावर, पण लय मोठं पत्र आहे त्याच्यामुळे काही नाही.
हा कधी
तिकडे पोरांना खेळायला ते
देवापाशी आपण फोटो काढला नाही
तर इकडे बघा अशी झाडं बिड आहेत आमच्या महादेवाच्या मंदिरापाशी, तर किती गर्दी आहे.
काढा फोटो चल.
चला एक काढूया, खाली उभा राहा, जावा तिकडं <laughs> तिकडं जावा खाली.
हे किचकिच कसं.
कुठं इथलं मंदिर दिसतंय की तिकडं कुठं जायचं?
मंदिराचं नाही असं एक काढू खालना पाणी बिणी. आम्ही जेवण वगैरे घेतला प्रसाद तिथं, मॅडम ते असल्यामुळे घ्यायला लागला. तर चाललो आता घरी आम्ही. ऐकू <laughs> सगळीकडनं ऊसच ऊस आहे, पायाला घाटायला लागलं. चा दाखवायलो आम्हा आम्ही की आमच्या नदीला पाणी आलं, किती वाहायला लागले पाणी बघा. भीती वाटते मोबाईल पडा बिडायचा. इकडून असं आलंय, इकडं आले आणि इकडनं पण आलंय बघा, इकडं कसलं वाहतंय पाणी. <clears throat> चला काढू फोटो.
तर बघा देवावरून आले आणि श्रावू पप्पा सगळे चहा पिऊन बसलेले. तर मी मग कोरा चहा घेतला, थोडासा बनवला माझ्यासाठी आणि चहा प्यायला लागले. या चहा घ्यायला तुम्ही पण. तर मला जास्त दुधापेक्षा कोरा चहा आवडतो बघा. तर बाहेर असं वातावरण एकदम असं बाहेरून आल्यामुळे तर थंडी वाजत होती बघा. पाऊस सगळं ओला ओलं झाले सगळं, कारण रातना दिवस चोवीस तास पाऊस आहे. सगळे शेवाळेत भिंती वगैरे. तर बघा, तर आता संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर मटकीचे मोड आहेत वाटाणे आणि मटकीला बघा कसले मोड आले. तर तर दोन दिवस झालं त्याला फ्रीजला ठेवलेलं तरी पण मोड आले. तर नाहीतर मटकीला तर अगोदर चालते, पण वाटाण्याला आले नव्हते. तर मस्त असे आता भाजी याची बनवून घ्यायची सुकी आणि दुधाची दूध आहे थोडंसं, तर खीर वगैरे बनवायची आहे. तर खिरीसाठी काही सामान जास्त काय म्हणजे नाही, पण आहे त्यात बनवून घ्यायची. तर चपात्या पण अशा बनवून घेतल्या बघा आणि खीर बनवली मस्त असं. आपलं काही म्हणते तूप वगैरे टाकून दूध आणि शेवयाची खीर मस्त अशी बनवून घेतली. आणि मस्त मटकीची उसळ, तर बघू शकता कोणाला कोणाला आवडते सांगा मटकीची उसळ. आणि राईस पण बनवला आहे उपवास सोडण्यासाठी. तर असा आहे आजचा स्वयंपाक. तर या सगळे जेवायला. बाय सर्वांना.